विधानसभेचा महानिकाल महायुतीची सरशी तर महाविकास आघाडीची पिछाडी गुहागर विधानसभा मतदारसंघात ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांना विजय मिळाला आहे तर महायुतीचे राजेश बेंडल यांचा अनपेक्षित पराभव झालाय

पक्षाने उमेदवार दिली शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस आरती आहे मराठा सेना सर्व पक्ष से। सर्व कार्यकर्ते एक दिलाने आणि कामाला धोरात लागलेले होते आणि सर्वसामान्य सुद्धा चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला थोडक्यासाठी आता जो अतिथीच्या लढतीमध्ये हा निश्चितता पराभव जर जरा माझा झाला असला तरी पण मला विश्वास आहे की जनतेने जो माझा विश्वास दाखवला आहे तर त्याच्यामुळे जनतेचा भविष्यकाळामधला विश्वास सार्थ ठरण्यासाठी मी नक्की आपण प्रयत्न करणार आहे एकूणच ग्वागर विधानसभा मतदारसंघातल्या किंवा गुवाहागर तालुक्यातलं कालपर्यंतचं वातावरण असं होतं की राजेश बिंडल शेवटच्या क्षणापर्यंत लढतील आणि जिंकून येतील निवडणुकीच्या आकड्यावरून तर ती अटीतटीची झाली हे वाटते पण कमी कुठे पडलो आपण आता कमी कुठे पडलो जास्ती कुठे पडलो याचा मला हे माहिती आहे सगळं माझ्याकडे हाकडीवर सगळी आहे मला अभ्यास पण त्याचा आहे पण त्याचा आता जास्त ओप न करता प्रत्येक भागातल्या कार्यकर्त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे त्याच्यामुळे त्याने त्याने आपापल्यापर्यंत काम केले शेवटी यश मिळणं किती प्रमाणात मिळणं किती प्रमाणात न मिळणं हा त्याचा एक तो वेगळा भाग आहे त्यामुळे असं काय म्हणता येणार नाही पण सगळ्या लोकांनी चांगलं काम केलं आणि सगळ्या नागरिकांनी सुद्धा मतदारांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रसाद दिला तेवढं मात्र नक्की एका बाजूला आपला पराभव झालाय परंतु रत्नागिरी असेल सिंधुदुर्ग असेल किंवा राज्याचा जर विचार केला तर महायुतीची वाटचाल ही सत्तेकडे चालली म्हणजे जवळजवळ टू थर्ड मेजॉरिटीपर्यंत महायुती पोचते त्याच्यावर आपलं मत काय नक्कीच महायुतीचं मागील वेळा अडीच वर्षातलं जे कामकाज आहे आणि लोकांवर ते महायुतीमध्ये असलेला विश्वास आहे त्या विश्वासाचं जे प्रतिबिंब आहे ते मतदाना स्वरूपात उपटलं आहे आणि महायुती सरकार हे बहुमताने आता वाटचाल करते आपण आता म्हणजे निवडणुकीच्या आधी उमेदवारी आणि या सगळ्या विषयात काम करताना तुम्ही प्र प्रत्यक्षात राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी होतात महायुतीमधली जी काही सेटलमेंट होती त्या सगळ्या विषयामध्ये तुम्हाला शिवसेनेच्या चिन्हावरती लढायला लागलं आता या पुढच्या काळामध्ये नेमक्या कोणत्या पक्षाची वाटचाल तुमच्याबरोबर असेल कोणत्या पक्षाचं काम तुम्ही करणार आहात कोणत्या पक्षाबरोबर तुम्ही असणार आहात त्याचा प्रश्न सुरू होत नाही मी शिवसेनेमध्ये आता हो आहे शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून अखंडपणे शिवसेनेच्या कामामध्ये कामामध्ये प्रवाहित राहणार आहे आणि त्याचं काम कार्यकर्ता म्हणून वरिष्ठांच्या आदेशानुसार मी करणार आहे म आता विधानसभेच्या निवडणुकांनंतर पाठोपाठ जिल्हा परिषद पंचायत समिती म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत त्याच्याबद्दल ते। काही के विचार केला का आहे काय असेल त्यावेळेचं चित्र अटीतटीची निवडणूक झाली निवडणूक झालेली आहे ठीक आहे निसटता पराभव आहे पण आता अर्थ असा आज दिसतो आहे की समसमान जवळजवळ मतं झालेली आहेत आता सोस्टरचं काउंटिंग चालू आहे त्याच्यामुळे आताचा फरक जो आढी झाला तर तो तिथे आणखी कमी होऊन अगदी निसटता म्हणजे वाटतं हजार दीड हजारच्या फरकाने तर ॲक्च्युली शेवटचा आकडा आत त्यातून तिथं स्पष्ट आहे की आगामी काळामध्ये आमचे जे कार्यकर्ते आहेत जिल्हा परिषद पंचायत समिती असेल ग्रामपंचायती नगरपंचायत असेल या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या सक्षमीकरणासाठी निश्चितपणा प्रयत्न करून आपण त्यामध्ये बहुमताने आम्ही निवडून येऊ हे आजच्या त्याच्यावरून स्पष्ट झालं ठीक आहे पराभव आमचा झाला असला तरी पण आम्ही याच्यामध्ये भविष्यकाळामध्ये चांगल्या उमेदने कामाला लागून या सर्व ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या हाती घेण्यासाठी पूर्ण आमचा प्रयत्न राहणार आहे आपल्या आगामी काळासाठी शुभेच्छा धन्यवाद थँक्यू सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा